Breaking news. Yashada संस्था महाराष्ट्र राज्य, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा, ग्रामस्थ मंडळ टोकावडे यांच्या माध्यमातून टोकावडे येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. मुरबाड प्रतिनिधी. यशदा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य, ग्रामस्थ मंडळ टोकावडे, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून काल मुरबाड तालुक्यातील टोकावडे गावात जी प्लस हार्ट हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर वन विभाग कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते.
हा.
आज टोकावडे या ठिकाणी यशदा संस्था तसेच जी प्लस हॉस्पिटल खडकपाडा कल्याण आणि लाईफलाईन ब्लड सेंटर बापगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि टोकावडे ग्रामस्थ यांच्या मदतीने या ठिकाणी हा जो आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी या सर्वांचं खरं तर आधी अभिनंदन करतो की हा फार महत्त्वाचा आणि स्तुत्य उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात आणि मुरबाड जो आदिवासी बहुल विभाग आहे, आदिवासी परिसर आहे, या मुरबाड परिसरातील जवळपास 20-25 गावांमध्ये दर आठवड्याला हे अशा पद्धतीचं एक आरोग्य शिबिर आयोजन करणार आहे. तर याचा नक्कीच फायदा ग्रामस्थांना होणार आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता यांनी जो हा वसा उचललेला आहे त्याचं मी खरंच त्यांनी या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे काही ग्रामस्थ असतील त्यांना ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील मग त्यांची सर्व चाचपणी केली जाईल. या आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून मग अनेक वयोवृद्ध व्यक्ती असतात, त्यांची डोळ्याच्या अडचणी असतात, डोळ्या म्हणजे त्यांना दिसण्याच्या डोळ्याशी संबंधित आजारांच्या काही बाबी असतात. त्याच पद्धतीने चयापचय प्रक्रियेसंदर्भातल्या काही आजार असतील, रक्ताशी संबंधित काही अडचणी असतील, डायबिटीज असेल, शुगर असेल किंवा बीपी लो किंवा हाय बीपी असेल किंवा त्याच पद्धतीने या ठिकाणी जे आहे ते BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स याच्या माध्यमातून त्यांचं संतुलित कशा पद्धतीने त्यांचं आरोग्य राहील याकरिताचे ते सल्ला देणार आहे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं जे आहे हा अतिशय चांगला उपक्रम आहे. आमचे सहकारी या ठिकाणी आमच्या संस्थेचे सचिव, यशदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे हे नेहमीच काही ना काही वेगवेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये आमच्या दळवी सरांची भर पडली आणि दळवी सरांनी आम्ही शैक्षणिक सेवा सुविधा संदर्भातला एक उपक्रम राबवत असताना त्यांची आम्हाला त्यांची भेट झालेली आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने हा शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सर, खरं तर खरंच अशा पद्धतीचे शिबिर हे होणे फार काळाची गरज आहे. जिथे म्हणजे घरोघरी म्हणजे व्यक्ती कुठल्या दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये किंवा इथं न जाता त्यांच्या दारात या सेवा सुविधा तुम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवत आहे. आणि खरं तर ज्यांची आर्थिक कुवत नाही की जे ज्या हॉस्पिटलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन अशा पद्धतीची तपासणी करून त्याचं निदान करावं. आणि या ठिकाणी आणखी आपण म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीचं एखाद्या आजाराचं निदान होत असेल तर त्याकरिता सुद्धा मोफत सेवा पुरवण्याचा प्रयत्न हे करणार आहेत. तर खरंच मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या उपक्रमांची गरज आहे आणि ही खूप चांगल्या पद्धतीने केले जात आहे आणि याकरिता यशदा संस्था ही नेहमीच तत्पर असणार आहे. यशदा संस्थेचे आणि NDM जी आमची एक संघटना आहे त्या संघटनेचं सुद्धा आम्हाला तुमच्या या उपक्रमास नेहमीच साथ असेल. यशदा संस्थेचे या ठिकाणी अनेक पदाधिकारी आणि NDMचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघितले असेल. कारण ते अतिशय 60-70 किलोमीटर लांब इथपर्यंत ही सर्व आलेले आहेत. कारण या ठिकाणी बंदिश सोनवणे आहेत, आमचे सहकारी वैभव गीते आहेत, सतीश तायडे आहेत, संदीप घुसळे आहेत आणि वैभवजी गीते आमचे जे आहेत ते संपूर्ण परिवारासह या ठिकाणी आलेले आहेत. तर खरंच ही ज्या पद्धतीने म्हणजे कुठेही आपली सेवा देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हे तत्परतेने म्हणजे पुढे येतात. अशा पद्धतीचे सहकारी सुद्धा आम्हाला लाभलेले आहेत. त्यांची सुद्धा साथ आपल्या या संपूर्ण उपक्रमात लाभेल याची सुद्धा मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.